Audio Jungle. Audio Jungle.
Surgana तालुक्यातील जामुनपाडा व सांबरखल येथील गावामध्ये U S ॲग्री सीड्स कंपनीने महिला दिन कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कंपनीचे प्रतिनिधी माननीय हेमंत पटेल, गुजरात रिजन, माननीय अनुज परमार, धरमपूर रिजन, तसेच संजय महाले, नाशिक व हेमराज गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमात हेमंत पटेल यांनी जागतिक पातळीवर महिलांचे वर्चस्व व महत्त्व पटवून दिले. तसेच कंपनीचे वाण यू एस तीनशे बारा गोल्ड मध्यम जात व यू एस तीनशे बासष्ट गरवी जात या वाणांची महत्त्वाची वैशिष्ट्ये शेतकऱ्यांना समजावून सांगितले. कंपनीकडून महिलांना सौंदर्य प्रसाधने देऊन सर्व महिलांनी कंपनीचे आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी गावचे माजी सरपंच यांनी कंपनीचे आभार मानून सर्व शेतकऱ्यांनी यू एस तीनशे बारा व यू एस तीनशे बासष्ट हे वाण लावण्याचा निश्चय केलाय.
U S U S U S बहुत बहुत।
जय किसान,
जय जवान, जय जवान,
जय किसान.